आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री आणि भाजपा नेते आशिष शेलार हे आज अंबरनाथ तालुक्यातील मलंगगडावर दर्शनासाठी आले होते. यावेळी कल्याण पूर्वच्या आमदार सुलभा गणपत गायकवाड या देखील त्यांच्यासोबत उपस्थित होत्या. आशिष शेलार हे त्यांच्या कल्याण आणि भिवंडीमधील नियोजित कार्यक्रमासाठी येणार होते. मात्र आपल्या दौऱ्यापूर्वी त्यांनी अंबरनाथ तालुक्यातील मलंगगडावर येऊन दर्शन घेतल्याने सर्वांच्याच भुवया उंचावल्यात. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांसमवेत शेलार यांनी मलंगगडावर मलंग मत्स्येंद्रनाथाचं दर्शन घेत काही वेळ ध्यानधारणाही केली. केंद्र सरकारने नुकतंच वक्फ विधेयक मंजूर केलं असून या पार्श्वभूमीवर शेलार यांचा हा दौरा महत्त्वाचा मानला जातोय. दरम्यान यावेळी आशिष शेलार यांनी माध्यमांशी काहीही बोलण्यास नकार दिलाय. साठी आपल्या AVD news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर.